आपल्याबरोबर असलेले अभिजीत आबा पाटील यांच्या कारखान्यावर देखील संचालक बँकेने कारवाईची कुठंतरी सूडबुद्धीनं होतंय का?
गुन्हा दाखल व्हायला लागला.
हे बघा, माझ्या कारखान्यावर सुद्धा राजकीय द्वेषातून कारवाई करण्याचा प्रयत्न याच्या आधी झालेला आहे. आपण जर बघितलं तर बँक ज्या विचाराने या अडच या कारखान्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहे, ती जी गोष्ट आहे ती इलेक्शन होण्यापूर्वीची, म्हणजे जे काही आपलं सत्तांतर झालं कारखान्याचं त्याच्या आधीचा तो विषय आहे.
सत्तांतर होणे.
लोकांनी विश्वास दाखवून अभिजीत आबा आणि त्यांच्याबरोबर जे सर्व डायरेक्टर्स आहेत त्यांना निवडून दिलं. त्यांचा प्रामाणिक हेतू काय होता की ज्या वास्तूला विठोबारायाचं नाव आहे ती वास्तू ही शेतकऱ्याच्या सेवेसाठी ही जावी आणि त्याचा फायदा हा शेतकऱ्याला व्हावा. तुम्ही जर बघितलं तर गेल्या वर्षी अतिशय वाईट परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी तो कारखाना चालू केला, लोकांना सेवा दिली, तिथं चांगला भावसुद्धा दिला. यंदासुद्धा अडचणी असताना असताना सुद्धा त्यांनी कारखाना चालू केला. आणि असं असताना तुम्ही जर मुद्दामून बँकेना प्रेशर करून मोठ्या मोठ्या लोकांचे फोन पोलिसांना येत आहेत, एस पींना येत आहेत, जे सत्तेत आहेत, तसंच बँकेला केला जातोय फोन आणि सांगितलं जाते काही करा पण कारखाना बंद पाडा. आता कारखाना बंद पाडण्याचं कारण काय? ह्याच्यामध्ये ही जी बॉडी आहे ती प्रामाणिकपणे काम करते, जो मुद्दा आहे तो पूर्वीच आहे. मग कुठंतरी तडजोड ही बँकेने केली पाहिजे. कारखाना बंद होता तो चालू केला आहे, त्यामुळे उगाच राजकीय द्वेषातून इथं कुणीही काही केलं नाही पाहिजे. आणि एक तुम्हाला सांगतो, जर इथं कुणी राजकीय द्वेषातून या कारखान्यावर अडचण आणण्याचा प्रयत्न केला तर हा जो तालुका आहे, पंढरपूर तालुका असेल आणि जिथून कुठून ऊस येतो तिथला शेतकरी शांत बसणार नाही. शेतकऱ्यांचं हेच मत आहे की हा कर कारखाना शेतकऱ्याचा आहे, इथं कुणीही राजकीय द्वेषातून मुद्दामून या कारखान्याला अडचणीत आणलं नाही पाहिजे. आणि इथं लोक जर एकत्रित आलं तर या सत्तेत असणाऱ्या लोकांना हे परवडणार नाही. त्यामुळे सत्तेत असणाऱ्या लोकांना विनंती करतो या शेतकऱ्याच्या वतीने, अजिबात याच्यामध्ये कुणीही.